अंधारी येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या माजी विद्यार्थ्यांचा तब्बल पंचवीस वर्षानंतर भावनिक स्नेहमिलन सोहळा पार पडला. सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारमध्ये दहावीला असलेले विद्यार्थी आज वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी पुन्हा एकत्र आले आणि आपल्या गुरूंना वंदन करत शालेय आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमात तत्कालीन व सध्याचे शिक्षक, मान्यवर आणि मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षकांचे मार्गदर्शन, शालेय जीवनातील संस्कार आणि त्या काळातील आठवणींनी संपूर्ण वातावरण भावनिक बनले. पहा अंधारी येथून Maharashtra Updates Digital News चे जाकीर बेग यांची सविस्तर बातमी.
पैशांना पैशांना सगळं काही विकत घेता येतं असं नाहीये, परंतु जीवन जगत असताना अनुभवाने जे काय मिळतं ना ते का ते कुठल्याच परिस्थितीत आणि कुठल्याही पैशानं मिळत नाही. मित्रांनो, खूप काही बोला वाटतंय, परंतु दोनच मिनिटं घेतोय वेळेचं.
आणि त्या लोहाराला नुसता एखादा जर आपण एक त्याला जर एखादा लोखंडाचा तुकडा दिला आणि त्याला सांगितलं की बाबा तू याच्यापासून सने एखादा तरी आम्हाला एखादा चांगले या ठिकाणी वस्तू बनवून दे, पण तो त्या त्या काय करेल त्याला, ज्यावेळेस तो त्या वस्तू जर तुम्हाला चांगली वस्तू बनवायची असेल खरोखरच तो त्याला नेईल आणि त्या वस्तूला ज्या वेळेस त्याला तापवून आणि गरम करेल आणि त्याला ज्यावेळेस त्याच्यावरती घाव घालेल त्याच वेळेस ती वस्तू एखादी सुंदर वस्तू अशी बनेल. असं छडीचे घावामुळे आज आम्ही या ठिकाणी उभा आहे सर. आणि या छडीच्या घावामुळे.
इथं आल्यानंतर मला पहिल्यांदा काय काय पाहू आणि काय काय नको असं झालं. आज मी मुद्दाम गाडीत न येता मोटरसायकलवर आलो की म्हणलं चला आज आपल्याला सगळं डोळे भरून पाहू, जाताना पाहू, गावात प्रत्येकाकडे जाऊ. आज गाडी नको, बायको म्हणाली गाडी घेऊन जा, म्हणलं गाडी जायचं नाही, आज मला मोटरसायकलवरच जायचं. आणि म्हणजे इतकं असं इथं आल्यानंतर असं म्हणजे अंगात तारुण्य संचारल्यासारखं झालेलं आहे. आज मी चोपन्न वर्षाचा म्हणजे पंचावन्न लागलेलं आहे मला, माझ्या आणखी से-, सेवेचे साडेतीन वर्ष बाकी आहेत. पण असं वाटतं की, अं, शहाण्णवला जो काळ होता तोच आता अंधारीमध्ये आल्यानंतर, अं, झालेला आहे. आणि खरंच मला खूप बरं वाटलं. हे आयोजनामागं, अं, तुम्ही आम्हाला इथं बोलवलं आणि हे जे बोलवलं आहे हे जे आहे म्हणजे संस्कारच आहेत, आहे की नाही? तुकाराम महाराजांनी म्हणलेलं आहे की माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले. तर आपण आपल्या आई वडिलांची सेवा केली, गुरुजनांची सेवा केली म्हणून आपल्याला आज हे दिवस दिसत आहेत की तुम्हाला आमची आज आठवण झालेली आहे. हे संस्कारच आहे. शिक्षकांबद्दल, गावाबद्दल, समाजाबद्दल जे तुम्ही आज ही कृतज्ञता व्यक्त करतायत आम्हाला इथं बोलून, तुम्ही सगळे, तुम्हालाही वाटलं की आप-, आपल्याला आपलं आपण सर्वांनी एकत्र यावं, हे आपण सर्वांनी एकत्र यावं ही जी भावना आहे, ही आपुलकीची भावना आहे, ही भावना म्हणजेच कुठंतरी, अं, आम्ही केलेलं किंवा तुमच्या आईवडिलांनी तुमच्यावर केलेले संस्कारच आहेत.
तुम्ही कुठेही असाल, वाईटाकडे बघू नका. तुमच्या जीवनामध्ये सुखी व्हायचं असेल तर. बाहेरचं वातावरण खूप खराब झालंय आज, आलं लक्षात. आणि आईवडिलांनाही दूर दुरावू नका. आहे मुलांचं लेकरं बाळा झाल्यानंतर आईवडिलाकडचं लक्ष कमी होते. बरेचसे इंजिनियर झालेले, डॉक्टर झालेले, तेव्हा पैसा नव्हता मुलांना. त्यांनी काबाड कष्ट करून, लोकांची मजुरी करून इंजिनियर केलं मुलाला, लक्षात घ्या. आणि ते जर आज अनाथ आश्रमामध्ये असेल तर त्या त्यांचा आत्मा त्या ठिकाणी काय म्हणत असेल?
खरोखर धन्यवाद आहेत. तर विद्यार्थ्यांनो आणि विद्यार्थिनींनो, की तुम्ही हा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी आयोजित केला, तर मला तुम्हाला काही उपदेशभर थोडंसं किंचित सांगायचं आहे. या कालावधीमध्ये वंदना तायडे ही खूप हुशार होती, वर्गात बी चांगली होती. बाकीचे विद्यार्थी बरेचसे.
व्हावं आणि आपल्या सर्वांना भावी आयुष्यासाठी आणि येणाऱ्या नूतन वर्षासाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपणाला चांगलं यश, आरोग्य, संपन्नता, आनंद आणि आरोग्य व्यवस्थित लाभो ही मी या निसर्गाला प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा तुम्हाला सर्वांना साष्टांग वंदन करतो, कारण शेवटी विद्यार्थीच हे आमचे दैवत आहे. कारण दैवत आम्ही तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, आणि तुम्हीच नसले तर आम्ही काय करू, काय करणार आम्ही? विद्यार्थी हे माझं दैवत आहे अशी प्रार्थना आम्हाला शिकवली जाते. आणि खरंच.
मध्ये आपण सहभागी होऊन आपला अनमोल वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झाला आहात, त्याबद्दल आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला अँकरिंगसाठी या ठिकाणी सन्माननीय पाटील सर डोंबिवलीहून त्यांनी सुद्धा आपल्या या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन ते या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं सुद्धा या ठिकाणी या स्नेहसंमेलन मेळाव्याच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार. आणि पुनश्च एकदा आपण सर्वजण उपस्थित राहून हा कार्यक्रम आपण घडवून आणला याबद्दल सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार.
एके दिवशी दुपारच्या वेळेला, एके दिवशी दुपारच्या वेळेला वंदना तायडेचा फोन तो आला. एके दिवशी दुपारच्या वेळेला वंदना तायडेचा फोन तो आला. यावे सर तुम्ही गेट टुगेदरला जो बाळा जो रे जो. सतीश पांडव सुद्धा मला बोलला, सतीश पांडव सुद्धा मला बोलला. सुंदर कार्यक्रम आहे अंधारीला, आनंदास माझ्या पारावार ना उरला जो बाळा जो रे जो.
चौदा डिसेंबर दिवस ठरला, चौदा डिसेंबर दिवस ठरला, शिक्षकांना साऱ्या निरोप धाडला. जय्यत तयारीला जो तो लागला, जो बाळा जो रे जो. दिन आज तो दिन आज तो सुंदर उजाडला, आले शिक्षक सारे सोडून कामाला. भेटून विद्यार्थ्यांना आनंद फार झाला, जो बाळा जो रे जो. तागडे सर आले, शिंदे सर आले, तागडे सर आले, शिंदे सर आले, सुतार सर आणि बनसोडे सर आले, वन परिक्षेत्र अधिकारी सुद्धा आले, जो बाळा जो रे जो. काथार सर आणि गर्गे सर ही आले, काथार सर आणि गर्गे सर ही आले, सोनवणे सर उपस्थित झाले. मित्र माझे पिंगाळकर ही आले, जो बाळा जो रे जो. महामानवांना वंदन केले, महामानवांना वंदन केले, मनोगते मग सुंदर जाहले, आठवणीत सारे रमून गेले, जो बाळा जो रे जो. कुणी हसले कुणी ओरडले, ओरडलं होतं कोणीतरी, कुणी हसले कुणी ओरडले, देहभान विसरून आज जगले, कुणाला अश्रू अनावर झाले, जो बाळा जो रे जो. पुण्याहून आले कुणी मुंबईहून आले, पुण्याहून आले कुणी मुंबईहून आले, शेतातील सारी कामे सोडून आले, भूतकाळात सारे रमून गेले, जो बाळा जो रे जो. जीवनाचा छान अर्थ तो होता, जीवनाचा छान अर्थ तो होता, सुतार सरांचा संदेश होता, शिंदे सरांचाही उपदेश छान होता, जो बाळा जो रे जो. स्नेह मिलन असे सुंदर झाले, स्नेह मिलन असे सुंदर झाले, विद्यार्थी आमचे आम्हा दैवत भेटले, आनंद सागरात लोटून गेले, जो बाळा जो रे जो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील अंधारी या गावामध्ये. तरी जिल्हा परिषद प्रशाला अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, माजी विद्यार्थी स्नेह मिलन हा ह्या कार्यक्रम हा पार पडलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारची बॅच होती. तरी काही शिक्षकांसोबत आपण संवाद साधूया. सर, आपले नाव काय?
मी अतुल गर्गे. मी इथं दोन हजार दोन दोन म्हणजे शहाण्णव ते दोन हजार दहा या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये इथं कार्यरत होतो आणि हा माजी विद्यार्थ्यांच्या सहसंमेलनाचा हा जो आज सोहळा विद्यार्थ्यांनी घडून आणला आणि आम्हाला आठवणीने इथं आवर्जून बोलवलं, त्याबद्दल मी खरंच खूप कृतज्ञ आहे त्यांचा. त्यांनी असेच उत्तरोत्तर प्रगती करावी, वेळोवेळी आमची आठवण ठेवावी आणि जसं आम्ही त्यांच्यावर संस्कार केलेले आहेत तसंच त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्या मुलांवर संस्कार करावे, त्यांना खूप शिकवावं, मुला मुलींमध्ये भेद न बाळगता अ, त्यांना मोठं करावं आणि आपली स्वप्न त्यांच्यामध्ये सत्यात उतरावी ही त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद सर. त्यानंतर अजून काही शिक्षक वृंद इथे आपल्यापाशी उप- उपलब्ध आहे, उपस्थित आहे, तर त्यांना आपण काही प्रश्न विचारूया. सर, आपले नाव?
माझं नाव सज्जन टाकसाळे. मी सध्या वरुड खुर्द या ठिकाणी मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. दोन हजार आठ नव्याण्णव ते दोन हजार आठ या कालावधीमध्ये या ठिकाणी मी होतो आणि वीस ते पंचवीस वर्षानंतर आपले विद्यार्थी जे चिमुकले त्यावेळेस छोटे होते ते आता इतक्या मोठ्या रूपामध्ये प्रत्यक्ष भेटताय, म्हणजे साक्षात देव भेटतोय असं आज झालं. खूप सुंदर सोहळा वंदना तायडे आणि या सर्व टीमने खूप सुंदर असा हा सोहळा आयोजित केला. सर्वजण एकत्र आणले. हे असेच आयुष्यभर एकत्र राहावा, एक ग्रुप आणि ग्रुपच्या माध्यमातून सगळे सुखदुःख त्यांनी वाटावे असे या ठिकाणी मी या सर्वांना विनंती करतो. आता आदेश देणार नाही, विनंती करतो.
ओके, धन्यवाद सर. त्यानंतर आपण आपल्या आपल्या सोबत उपस्थित आहे, तर त्यांच्याशी आपण काही चर्चा किंवा काही आपले प्रश्न आहे त्याबद्दल आपण काही संवाद साधूया. तर सर, आपले नाव?
मी मनोहर रामराव गोरे, एकोणावीसशे नव्याण्णव आणि दोन हजार बॅचचा या ठिकाणी विद्यार्थी या शाळेमध्ये होतो. आणि खरंच या ठिकाणी आम्ही एकोणावीसशे नव्याण्णव आणि दोन हजारची बॅचचा हा स्नेह संमेलन मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी अनेक आमच्या विद्यार्थ्यांनी, यामध्ये वंदना तायडे असेल, गौरव असेल, सतीश असेल, यांनी अथक परिश्रम या ठिकाणी घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरंच या ठिकाणी आम्हाला एक जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं भाग्य या ठिकाणी लाभलं. आणि सर्व शिक्षकांनी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आम्ही आभार मानतो. आणि यामध्ये आम्हाला एकच समजलं की गावचा सरपंच असेल, गाव आमदार असेल, खासदार असेल, हा माजी होऊ शकतो, परंतु शिक्षक हा कधी माजी होत नाही, तो फक्त माझाच होतो, असं या कृतीतून आम्हाला या ठिकाणी दिसून आलं.
धन्यवाद सर. तरी सोबतच अं, मुलींमधून माजी विद्यार्थी हे पण उपस्थित आहे, तरी त्यांच्याकडून बी आपण काही आपले प्रश्न आहे, कारण की प्रश्न तर नाही आहे, कारण त्यांचे जे स्नेहमिलन हा कार्यक्रम आहे त्यांच्या मनातील काय शब्द आहे ते बोलतील.
अ, मी वंदना अंबादास तायडे, कारण मी या शाळेची विद्यार्थिनी म्हणून अंबादास तायडेच सांगणार. अ, आणि आज जो हा कार्यक्रम एवढे सं- सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, सग- मला तरी असं वाटतं मुलींची संख्या भरपूर आहे या कार्यक्रमाला मुलांपेक्षा, कारण मुलं गावात राहून आले नाही आणि मुली बाहेर गावून आल्या. कारण आम्ही मुलींना फार उत्साह होता या कार्यक्रमाचा की हा कार्यक्रम व्हावा. अ, वंदना बळवंत तायडे, अर्चना, रंजना यांनी सगळ्यांनी सगळ्या मुलींना कॉल करून आणि बोलवलं आणि त्या सगळ्या इथं आल्या आणि इतकं छान हे वातावरण आनंदाचं आज झालंय ना, असं वाटतं हा दिवस आज संपूच नाही. आणि ही वेळ इतकी पटकन गेली नाही का असं वाटतं की आता आम्ही आलो आणि आता ही वेळ कशी संपली, असं वाटतं ही वेळ संपूच नाही. हा दिवस असा आपण प्रयत्न करू की पुढच्या वर्षी आपण नक्कीच भेटू आणि असाच उत्साहाने आपण गेट टुगेदर परत साजरा करू
यापेक्षा चांगल्या उत्सवाने.
चला, धन्यवाद.
साजरा करू.